ही जी नाटकाची प्रक्रिया माझी सुरू होती,
हं, हं.
अशाच पद्धतीचा नाटकाचा show to show, show to show असा माझा प्रवास सुरू झाला. आणि एके दिवशी दीनानाथला माझं नाटक बघायला अं, आदेश के अर्जुन नावाचे एक लेखक, ज्यांनी बाजीगर लिहिला, दस्तक लिहिला, दरार, खिलाडी, खिलाडियों का खिलाडी, सूर्यवंशम, आत्तापर्यंत ऐतराज,
हं. ओ. हं, हं, हं. हं, हं, हं. ओ.
तर हे लेखक माझं नाटक बघायला आले होते.
ओके.
आणि त्यांनी माझं नाटक पाहिलं, केस नंबर नाईन्टी नाईन.
हं, हं.
पहिल्यांदा येऊन गेले, मला माहीत नव्हतं. दुसऱ्यांदा आले तेव्हा मला कळलं की कोणीतरी अरुणा इराणीचे एक भाऊ आहेत, मला वाटतं इंद्रकुमार समथिंग असं, ही सगळी मंडळी ती नाटक पाहायला येत असायची.
हां, हां.
केस नंबर नाईन्टी नाईन दुसऱ्यांदा माझं नाटक पाहिलं आणि आदेशजींनी अचानक दुसऱ्यांदा ते आले एका एका डिरेक्टरला घेऊन, ज्यांचं नाव आहे योगेश भारद्वाज.
हं.
आणि नाटक संपल्याच्या नंतर आपसे बात करने बहुत प्रभावित किया आपने हमें, आपने जिस तरीके से अपने किरदार को न्याय दिया वगैरे वगैरे. त्यांनी गप्पा टप्पा केला. मला माहीतच नाही ती मंडळी कोण आहे. आणि एक फिल्म कर रहे हैं हम लोग शबनम मौसी नाम की, और उसमें मेन विलन का किरदार आपको निभाना है.
हं. कोणता सिनेमा?
शबनम मौसी.
ओके.
ओके. आणि मग डन, टक्कल बिक्कल. मला त्या अंधेरी स्टेशनच्या बाहेर एक लिंबाचं झाड होतं, त्या प- जिथे सगळ्या टपऱ्या असतात तिथे तिथे एक सलून होतं.
हं.
आणि डिरेक्टरला जेव्हा मी मीटिंगला गेलो मी तिकडे, तर ते बोलले की ये लुक है अपने कॅरेक्टर का.
हां. हं.
आणि मग त्या लिंबाच्या झाडाखाली जे सलून, एक सलूनचं दुकान आ, मला आजही आठवतंय, तिथं नेले आणि त्यांना सांगितले की मैं जो बतातो वैसा कट मारो.
हं.
आणि ती एक झिरो मशीन मारली आणि ते एक वेगळा लुक दिला आणि अं, विनोद नावाचं त्या कॅरेक्टरचं नाम नाव.
हं, हं. हं.
आणि पहिल्यांदा जेव्हा मी सेटवरती गेलो तो ते बोलले की मैंने जानबूझ के आपको बताया नहीं, तो आपको पता है कि अ, किनके अपोजिट में आपको फाइनल किया हुआ है?
हं. हं, हं, हं.
मुझे सर, मुझे एक तो आपने मेल विलेन बोला, लेकिन मुझे स्क्रिप्ट के बगैर काम करने की आदत नहीं है, तो आप मुझे प्लीज़ बता दीजिए मेरा रोल क्या है और कैसे मतलब.
हं.
तो बोले देखो ये जो हमारे राइटर साहब है ये सेट पे आके लिखते हैं. <laughs> तो, तो
<laughs>
ओके, तो फिर वो ध्यान में रखिए आप कि हम आपको पूरा नरेशन दे देंगे, लेकिन डायलॉग जो है वो आपको सेट पे मिलेंगे.
हं.
ओके. आणि मग तिथं गेल्यावर कळलं की आशुतोष राणा, गोविंद नामदेव, मुकेश तिवारी, विजय राज, हे सगळी
हो. दिग्गज. आणि सगळे आर्टिस्ट म्हणून चालले.
आर्टिस्टिक सिनेमा आणि ओरिजिनल शबनम मौसी जी आहेत एम पीमधल्या, एम पी की यू पीमधल्या आहेत त्या, त्यांची बायोग्राफी म्हणजे ती फिल्म, त्या तृतीयपंथी ज्या एम एल ए झाल्या होत्या किंवा काय.
हं, हं. हं. हं, हं. हो. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यातला जो विलन होता तो पहिला माझा शबनम मौसी नावाचा तो चित्रपट.
हं.
आणि त्या तो काही फारसा चालला बिलला असं काही नाही, पण त्याने एक वेगळ्या प्रकारचा मला कॉन्फिडन्स आला त्या चित्रपटाने.
बरोबर. हं.
मग त्यानंतर मला राजकुमार संतोषींकडचा सिनेमा मिळाला इन्सा, ॲज अ मेन विलन.
हं.
अजय देवगण आणि अक्षय कुमारच्या अपोजिट.
अक्षय कुमार, हां, दोघं जण.
ती सिनेमा, तो चित्रपट कंप्लीट होतो न होतो तोच पुन्हा राजजींनी मला फॅमिली नावाची फिल्म मला त्यांनी दिली.
थोडंसं इथे थांबवेन. मला आता एकेका सिनेमाविषयी आणि त्या कलाकारांविषयी जर तुमचं मत जाणून घ्यायचंय, कारण अर्थात आपण काम करताना त्यांना माणूस म्हणूनही ओळखतो, त्यांना आर्टिस्ट म्हणून ते कसे किती डे त्यांचं डेडिकेशन असतं, कसं काम करतात ह्याविषयी आपल्या लोकांना ऐकायला आवडतं, कारण तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा ते त्यांच्यापर्यंत अधिक लगेच पोहोचेल.
हां,
सो इन्सानच्या वेळेला अजय आणि अक्षय या दोघांसोबत काम करतानाचा अनुभव एक कसा होता आणि कसे आहेत हे आर्टिस्ट म्हणून आणि एक माणूस म्हणून? सेटवर वेळेत येत- यायचे का, किंवा कशा पद्धतीचं एक बॉन्डिंग होतं, कशा पद्धतीचं वातावरण असायचं इन्सानच्या वेळेला?
तिथला तो एक्सपिरियन्स माझा असा आहे की हैदराबादमध्ये माझं शूटिंग, सुनील ग्रोवर आता कॉमेडीमध्ये जो काम करतोय किंवा सुनील ग्रोवर होता, मी होतो, त्याच्यानंतर बाकीची इतर अनेक मंडळी होती तिथे.
हो. हम्म.
तर मला तिथे असं झालं की माझा तो दुसरा सिनेमा आणि एकत्र सगळे त्या रेल्वे स्टेशनचा आमचा सेट आहे तो, त्याच्या सेटवरती तिकडे खुर्च्या टाकून बसलो होतो आणि माझा सीन पण शूट नव्हता झाला.
हम्म.
सगळी मंडळी, सुनील ग्रोवर, आम्ही सगळे एकत्र बसलो होतो. तो अनुभव माझा आमच्या ग्रुपशी कनेक्टेड असा होता की मी पण त्यांच्यात बसलो, हाय हॅलो ऐसा वैसा सब चर्चा हो गया.
हम्म.
अचानक ते सगळे अकॅडमिक पासआउट असणारी कुठली तरी पोरं असतील किंवा आहेत ते, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की ते बोलले की यार ये मेन विलन कौन करा है बोले, तो बोले है कोई थिएटर का बंदा है बोले, वो मराठी थिएटर से हो. आता मी तिथेच बसलोय बाजूला, तो बोले थिएटर का बंदा, बोले अरे यार सिगरेट बिगरेट फुकत बसलोय, पता नहीं यार हमारे किस्मत में कभी ऐसा मौका आएगा वगैरे वगैरे, असं सगळं ऐकत होतो मी ते सगळं.
<laughs> हम्म, हम्म.
बरं, तोपर्यंत मला तरी कुठे माहिती होतं की त्याच्यातला मेन विलन मी आहे म्हणून, मला नव्हतं माहिती.
ओ,
मी कसं ठरवायचं की मेन,
तर तुम्हाला असं वाटलं असेल अजून कोणीतरी असेल बाबा.
हा त्याच्यामध्ये हे पण होता राहुल देव, हां राहुल देव पण त्याच्यामध्येच होता.
राहुल देव, ओके. हां हां हां. हम्म, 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 हम्म.
तर आता आपणच असू मेन विलन वगैरे हे डोक्यातच नव्हतं ते. तर हे सगळं तर तिथे सेटवरती ती चर्चा झाली, सगळं झालं आणि अचानक ते नाव आलं की क्या वो मसूद अली का. नंतर मला कळलं की च्यायला मसूद अली मेन विलन नाही का, कारण मसूद अली माझ्या कॅरेक्टरचं नाव होतं.
ओ.
मग मला बसल्या खुर्चीमध्येच असं वाटायला लागलं की अच्छा आपण ओके मसूद अली.
<laughs>
परत म्हटलं की अरे मसूद अली मी करतोय आणि हे सगळे म्हणतायत, त्याच्यात ते हिंदी भाषिक सगळे होते.
हम्म.
तर मग मी आपला खोचून परत बोलायला लागलो की मसूद अली मतलब अरे वो मेन विलन आहे बोले वो. आता बोलायचं तर काहीच नाही, म्हटलं बघू म्हटलं.
<laughs>
असं करत मी शांत बसलो आणि माझा सीन लागला. तोपर्यंत मला आम्ही बाहेरच खुर्च्या टाकून होतो आणि काय नाही, माझा सीन एक छोटासा कट होता अजय देवगणच्या बरोबरचा. तर नवीन नट होतो, राजकुमार संतोषींनी माझं कास्टिंग केलं होतं, पण के सुभाष हे त्याचे डिरेक्टर होते, जे साऊथचे डिरेक्टर होते ते.
हम्म, हम्म.
तो सीन शूट झाला आणि केशव रामसे त्याचे जे प्रोड्युसर होते त्यांनी कुठून तरी मला लांबून पाहिलं, सीन बघितलं त्यांनी मॉनिटर वगैरे.
हम्म.
आणि अचानकच एक प्रोडक्शनचा माणूस आला की सर आप आइए ना.
हं.
मी म्हटलं क्या हुआ? नहीं, केशव सर ने आपको बुलाया हुआ है.
हं.
ओके. पहिला अख्खा दिवस माझं शूट नाही झालं, आम्ही उघड्यावरच बसलेलो.
हं, हं.
दुसऱ्या दिवशी माझं शूट नाही झालं, आम्ही उघड्यावरच बसलेलो. तिसऱ्या दिवशी सकाळी सीन शूट झाला, उघड्यावरच खुर्च्या टाकून बसलो होतो.
हं, हं.
पण ते ऑनलाईन एडिट बिडिटचा जमाना नुकताच सुरू झाला होता, काहीतरी घडलं आणि अचानक लक्षात आलं की त्यांनी मला अशोकजी आइये, आणि मला व्हॅनिटी पहिल्यांदा आली.
हं. ओ, काम बघून. <laughs>
त्यामुळे मी फक्त काम करत गेलो.